yawal तालुक्यातील अंजाळे येथून निघालेली दिंडी ही गुरुवारी पंढरपूर येथे दाखल होणार आहे. हबप जगन्नाथ महाराज यांची परंपरा राखत मंदिराचे गादीपती हबप धनराज महाराज यांच्या नेतृत्वात हजारो दिंडीकरांच्या सहभागाने ही दिंडी अंजाळे या गावातून निघाली होती. ही दिंडी आष्टी येथे मंगळवारी पोचली होती व बुधवारी ही दिंडी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली. दुपारी तीन वाजता या दिंडीने पंढरपूरकडे वाटचाल सुरू केली होती. अंजाळे क्षेत्र ते पंढरपूर महाक्षेत्र येथे पायीवारी दिनांक पंधरा जून रोजी अंजाळे येथून निघाली होती. ठिकठिकाणी मुक्काम करत ही पायी दिंडी आष्टी येथे मंगळवारी पोहोचली तर बुधवारी पंढरपूरच्या दिशेने तिने प्रस्थान ठेवले. ही दिंडी गुरुवारी पंढरपूर महाक्षेत्रात दाखल होणार आहे. वैकुंठवासी हबप जगन्नाथ महाराज खानदेश भूषण यांची पायी दिंडी वारीची परंपरा आजही हबप धनराज महाराज यांनी कायम ठेवली आहे. या दिंडीत विनेकरी चिंतामण महाराज, जितेंद्र महाराज, शालिग्राम महाराज, दिनेश महाराज, संजय महाराज, आकाश महाराज, जयेश महाराज, देवा महाराजसह आदी संत मंडळी कीर्तन भजन करत पंढरपूर महाक्षेत्राकडे प्रस्थान करीत आहे. चोपदार संतोष पाटील, रोशन कोळी हे लोक लक्ष ठेवून आहेत. दिंडीमध्ये सावदा येथील माजी नगराध्यक्षा हेमांगी चौधरी या देखील पायीवारी करीत आहे. राजेंद्र चौधरी, वासुदेव लोमटे, प्रतीक चौधरी, चुडामण भंगाळे, निळकंठ नेमाळे, सोमा पाटील, संदीप चौधरी, नामदेव चौधरी, जोगलखेडा येथील आप्पा तायडे यांच्यासह yawal, रावेर, भुसावळ, जळगाव, सिल्लोड, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर, पैठण तालुक्यातील सुमारे एक हजार भाविक या दिंडीत सहभागी झाले आहे. गुरुवारी ही दिंडी महाक्षेत्र पंढरपूर येथे दाखल होणार आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये.
म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.